सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर राजकीय वातावरण तापू लागलंय. साधू संत महंतांनी केलेल्या अटकेच्या मागणीनंतर आता शिंदे गटाकडून देखील आव्हाडांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देण्यात आली आहे.
सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की
अरे ताकद कोणाची? सियावर रामचंद्र की. पवन.
शिवसेना Nashik शिंदे गटाच्या वतीने कार्यालयासमोर जितेंद्र आव्हाडांविरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. तसेच आव्हाडांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला देखील या ठिकाणी फाशी देण्यात आली आहे. प्रभू श्रीराम हे शाकाहारी नव्हे तर मांसाहारी होते. 14 वर्ष वनवास भोगल्यानं ते शाकाहारी कसे असू शकतात असा सवाल करत आव्हाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्याचा समाचार शिंदे गटाकडून घेण्यात आला असून त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देखील शिंदे गटाच्या वतीने देण्यात आली. Nashik मधील संत महंतांनी जितेंद्र आव्हाड यांना अटक करण्याची मागणी केल्यानंतर आता शिंदे गटाकडून आव्हाडांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
जितेंद्रच्या बैलाला, अरे जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? सियावर रामचंद्र की जय. सीता जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, अरे जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, या जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, या जितेंद्रच्या बैलाला.
यावेळी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी प्रभू श्रीराम आणि Nashik हा एक अनोखा संगम आहे. 22 जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाची वाट संपूर्ण देश बघतोय. धार्मिक वातावरण खराब करण्यासाठी जितेंद्र आव्हाड यांनी हे वक्तव्य केलंय. त्यामुळे या मतांच्या राजकारण डोक्यात आहे अशा जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून हे आंदोलन आज करण्यात आलं. हे फक्त प्रतिकात्मक आंदोलन असून अशा प्रकारचं वक्तव्य पुन्हा केल्यास शिवसैनिक काय करतील हे सांगता येत नाही, असं देखील जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी माध्यमांसमोर बोलताना म्हटलंय.
नाही ना, तुम्ही जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात आज आंदोलन आहे, निषेधार्थ घोषणा दिल्या जात आहेत, काय नेमकं?
या जितुद्दीन आव्हाडच्या विरुद्धात तर हे आज प्रतिकात्मक आंदोलन आहे. आपण बघितलं आहे की त्यांच्या पुतळ्याला इथं शिवसेना भवनच्या समोर उलटं टांगलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं दगडांनी ठेचला पाहिजे अशी व्यक्तिमत्व आहे. कारण संपूर्ण देश या रामलल्लाच्या आगमनाची वाट बघतोय. संपूर्ण देशात एक वेगळं धार्मिक वातावरण आहे. मर्यादा पुरुषोत्तम रामाचं रामराज्याची आपण संकल्पना मांडतो आणि अशा या देशामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करण्याचं धाडस हा आव्हाड करू कसा शकतो याचा आम्हाला खरं तर कुतूहल वाटतंय. मला खरा तर प्रश्न उबाठाच्या नेत्यांच्या बद्दल पडलाय की रोज यांच्या मांडीला मांडी लावून आपण बसतात, आपण हिंदुत्वाच्या गप्पा मारतात. या जितुद्दीन आव्हाडाच्या कानात आपण काही सांगणार आहात का की त्याच्या कानामागं मांडणार आहात? हा खरा प्रश्न आहे. गर्व से कहो हम हिंदू है म्हणणाऱ्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचे आम्ही पाईक आहोत आणि म्हणून तीच कृती आज आम्ही इथं केली आहे. आज तर हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. अशाच पद्धतीचे वाचाळ वक्तव्य जर आव्हाडांनी केलं तर त्यांना शिवसेना काय करेल हे काय सांगण्याची आवश्यकता नाही.
लोकांना 22 तारखेची
जितेंद्र आव्हाड यांना यापुढे जितुद्दीन ओवैसी या नावानं बोलायचं, कारण जो माणूस प्रभू रामांबद्दल इतके वाईट शब्द वापरतो त्या माणसाला सर्व शिवसैनिक जागा दाखवून देतील, त्यांच्या घरात घुसून आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, असा इशारा देखील यावेळी शिवसेनेच्या महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी दिला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील देण्यात आली. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.